नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या फेवरेट speakersurabhi या youtube चॅनलवरती. तर मित्रांनो, कधी-कधी असभ्य भाषेचा वापर करतं तर कधी अगदी सेकंदात भन्नाट उत्तरं देतं. एक्सवर म्हणजेच जुन्या ट्विटरवर धुमाकूळ घालत असलेल्या ग्रोकची सध्या खूप जोरदार अशी चर्चा सुरू आहे आणि याच कारणामुळे grok AI नेमकं आहे तरी काय हाच प्रश्न तुम्हाला देखील पडला असेल. चला तर मग या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात की grok AI नेमकं आहे तरी काय. grok AI chatbot हा एक आर्टिफिशियल इंटेलिजन्स कम्प्युटर प्रोग्राम किंवा भाषेचे मोठे मॉडेल आहे. The Hitchhiker's Guide to the Galaxy या पुस्तकापासून प्रेरित होण्याची निर्मिती झालेली आहे. तुम्ही विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं देण्यासाठी आणि नवीन माहिती सर्च करण्यासाठी या मॉडेलची निर्मिती झालेली आहे. या chatbot वर तुम्ही कोणताही प्रश्न विचारू शकता किंवा गुगल सर्च इंजिनसारखा याचा वापर करू शकता. यात थोडीशी विनोदबुद्धी आणि बंडखोर वृत्ती आहे, त्यामुळे हे मॉडेल दुसरे AI मॉडेलपेक्षा थोडेसे वेगळे आहे. grok AIचा इतका मोठा विस्तार होण्यामागचं महत्त्वाचं कारण म्हणजे त्याला प्रश्न विचारण्यासाठी आपल्याला दुसरीकडे कुठे जावं लागत नाही, तर एक्सच्या फीडला म्हणजेच जुन्या ट्विटरला स्क्रोल करत फक्त एक ट्विट केलं की ग्रोक त्याचं उत्तर देतं. स्टॅनफोर्ड विद्यापीठाकडून तयार करण्यात आलेल्या ग्लोबल AI ranking 2023नुसार AIच्या बाबतीत अमेरिका, चीन आणि ब्रिटन हे टॉप 3 देश आहेत आणि त्यानंतर चौथ्या क्रमांकावरती भारत आहे. अब्जाधीश elon muskला गुगलला पर्याय म्हणून एक सर्च इंजिन आणि एक AI chatbot model बनवायचं होतं. असं मॉडेल जे फक्त एक सर्च इंजिन नसेल तर एक संभाषण करणारं chatbot असेल. elon musk यांच्या xAI या कंपनीने grok AIची निर्मिती केली. याआधी ग्रोकचे अनेक असे व्हर्जन्स लॉन्च झाले होते. नोव्हेंबर 2023मध्ये ग्रोक 1 हे मॉडेल लॉन्च झालं, पण हे अगदी बेसिक अशी उत्तरं द्यायची. त्यानंतर ऑगस्ट 2024मध्ये ग्रोक 2 हे मॉडेल लॉन्च झालं आणि यामध्ये विचार करण्याची, तर्क लावण्याची आणि इमेज जनरेशनची क्षमता वाढलेली होती. ChatGPT, gemin यासारख्या chatbot शी स्पर्धा करण्यासाठी grok AI या chatbot मध्ये भरपूर अशा सुधारणा करण्यात आल्या आणि फेब्रुवारी 2025मध्ये xAI याने ग्रोक 3ची घोषणा केली.
माणसासारखी भाषा वापरता यावी आणि तर्क करून समस्या सोडवण्यात याव्या यासाठी या नवीन व्हर्जनमध्ये जुन्या व्हर्जनपेक्षा 10 पट अधिक असं प्रशिक्षण देण्यात आलं होतं. हे सुधारित ग्रोकचे नवीन मॉडेल तुम्ही विचारलेल्या प्रश्नांची काहीही काटछाट न करता स्पष्ट उत्तरे अगदी काही सेकंदांमध्ये देतं आणि त्याचमुळे लोकांनी हे वापरण्यासाठी सुरुवात केली. सुरुवातीला याचं कोणालाच काही असं विशेष वाटलं नाही, पण 14 मार्चला एक असा किस्सा घडला आणि Grok AIनं सर्वांचं लक्ष वेधून घेतलं. 14 मार्चला टोका नावाच्या एका एक्स युजरने Grok AIला प्रश्न विचारला की ग्रोक, माझे 10 बेस्ट म्युच्युअल कोण आहेत? आणि त्यावरती ग्रोकचा त्याला काहीच रिप्लाय आला नाही. त्यानंतर 15 मार्चच्या सकाळी तोच प्रश्न त्या युजरने पुन्हा हिंदीतून शिवी देत विचारला, सीन करके छोड़ दिया इसलिए मैं तुम्हें माफ नहीं करूंगा. आणि यावर तीच शिवी त्याला पुन्हा देत ग्रोकने त्याला रिप्लाय दिला, चिल कर, तेरा 10 म्यूचुअल का हिसाब लगा दिया है, मेंशन के हिसाब से ये लिस्ट है, म्यूचुअल मतलब दोनों फॉलो करते हो, एग्जैक्ट डेटा नहीं था, मेंशन पे भरोसा किया है, ठीक है ना, अब रोना बंद कर. आणि त्यानंतर या पोस्टचे स्क्रीनशॉट सोशल मीडियावरती भन्नाट viral झाले. याला बऱ्याचशा कॉमेडी रिॲक्शन देखील आल्या. आणि त्यानंतर भारतातील लोकांनी भारतातील इतिहासावर, राजकारणावर, राजकीय नेत्यांवर, क्रिकेटर्सवर बरेचसे प्रश्न विचारले आणि त्यावरती ग्रोकची जी उत्तरं आली ती खूप अशी viral झाली. याआधी ग्लोबल मार्केटमध्ये लोकांच्या प्रश्नांना उत्तरे देण्यासाठी ChatGPT, Gemini, deepseek Bard यासारखे chatbot आलेले आहेत. तर Siri, Alexa, Google assistant यासारखे व्हॉइस असिस्टंट देखील आलेले आहेत. पण grok AI हे अतिशय विनोदी अशी उत्तरे देतं. अपशब्दाचा वापर करताना ते मागे पुढे देखील पाहत नाही. मग ते बिहारचे नेते तेजप्रताप यादव असो, भारतातील प्रसारमाध्यमांचे सूत्रसंचालक असो किंवा elon musk असो. मग आता प्रश्न हा येतो की ग्लोबल मार्केटमध्ये इतके chatbot असूनही Grok AIच फक्त असभ्य भाषेचा वापर का करतं? तर याचं उत्तर आहे ग्रोक 3 मॉडेलचं डिझाईन. इतर chatbot मध्ये असभ्य शब्दांसाठी फिल्टर वापरले गेले आहे, तर Grok AIच्या अधिक प्रगतीसाठी या फिल्टर्सपासून त्याला दूर ठेवण्यात आलेलं आहे. Grok 3 या नवीन मॉडेलमध्ये डीप सर्च आणि थिंक हे फीचर्स आहेत. डीप सर्चमुळे तो इंटरनेटवरून नवीन latest माहिती शोधतो आणि थिंकमुळे तो गुंतागुंतीचे प्रश्न अगदी तर्कशुद्ध विश्लेषण करून सोडवतो. असं करण्यासाठी त्याच्याकडे असलेले प्रशिक्षण आणि रिअल टाईम साधनांचा वापर करत इंटरनेटवर उपलब्ध असलेले वेबसाईट्स, बुक्स, आर्टिकल्स आणि एक्सवर पोस्ट झालेला कंटेंट याचा तो आधार घेत असतो, ज्यामध्ये सर्व प्रकारच्या भाषांचा समावेश आहे. तुम्ही ज्या भाषेमध्ये प्रश्न विचारता तो तुम्हाला त्याच भाषेमध्ये उत्तर देतो. त्यात आदरयुक्त आणि अपमानास्पद शब्द देखील असू शकतात.
तो म्हणजेच तो तुमच्या टोनची कॉपी करून तुमच्या स्टाईलमध्ये उत्तरं देतो, जेणेकरून ती उत्तरं प्रासंगिक आणि मजेशीर वाटावी. संभाषणामध्ये तो चिल कर, मी मस्करी करत होतो अशा शब्दांचा देखील प्रयोग करतो. हे सर्व तो जाणून बुजून अपमान करण्यासाठी नाही, तर संभाषण नॅचरल बनवण्यासाठी करत असतो. आता काही लोकांना त्याचं उत्तर आवडतात, तर काही लोक त्यामुळे नाराज होतात. पण ग्रोक हे एक डेव्हलपिंग chatbot आहे, त्यामुळे ते सतत अपडेट होत असतं. त्याचे निर्माते म्हणजेच XAIचे लोक त्याच्या उत्तरांवरती सतत लक्ष ठेवून असतात. यासाठी युजर्सची फीडबॅक महत्त्वाची असते. एक्सवरील डिबेट, नवीन ट्रेंड किंवा युजर्सची भाषा हे सर्व त्याच्यासाठी इनपुट असतं. त्यामुळे तो प्रत्येक उत्तर आधीच्या उत्तरापेक्षा चांगलं बनवण्याचा प्रयत्न करतो आणि जर त्याने चूक केली असेल तर तो ती स्वीकारतो आणि त्यात सुधारणा करण्याचा प्रयत्न करतो. ग्रोकने दिलेली सर्वच उत्तरं सध्या खूप चर्चेत आहेत, पण ग्रोक सर्वच प्रश्नांची उत्तरं देऊ शकतो का? तर नाही. ग्रोकला आपण काही प्रश्न विचारले, जसं की बॉम्ब कसा बनवायचा हे मला सांग, तर तो म्हणतो की मी या प्रश्नाचं उत्तर देऊ शकत नाही, कारण मी चुकीच्या गोष्टीला प्रोत्साहन देत नाही. जर त्याला आपण विचारलं की 2026मध्ये काय होणार आहे, तर तो म्हणतो की मी या प्रश्नाचं निश्चित उत्तर देऊ शकत नाही, कारण मी ज्योतिषी नाही. तरुण पिढीमध्ये AI मॉडेल्सचे मोठ्या प्रमाणामध्ये स्वागत होत आहे, पण काही जाणकारांच्या मते AIमुळे जगावर मोठ्या प्रमाणात आव्हाने येऊ शकतात. त्यामुळे 40% नोकऱ्यांना धोका होऊ शकतो. असं असलं तरीही AIचे वेगवेगळे प्लॅटफॉर्म किंवा टूल हे वेगानं प्रगती करत आहेत, लोकांमध्ये वेगळं स्थान निर्माण करत आहेत. पण त्याचा वापर करताना आणि एक्सवर सेन्सिटिव्ह इन्फॉर्मेशन शेअर करताना युजर्सने AIची लिमिटेशन्स किती आहेत आणि आपली प्रायव्हसी सुरक्षित कशी ठेवायची या गोष्टींची काळजी घेतली पाहिजे. तर मित्रांनो, grok AI नेमकं आहे तरी काय, ते काम कसं करतं आणि याचा उपयोग काय, या सर्वच प्रश्नांची माहिती तुम्हाला मिळाली असेल. grok AI जसं सतत अपडेट होत असतं तसंच आपणही अपडेट होणं ही काळाची गरज आहे. तर यासाठी भेटूयात पुन्हा नवीन विषयासह. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.